पाहू शकता मस्त बनलेले आहे गाजर आणि मावा बर्फी, मस्त मऊ बनलेली आहे. पाहू शकता किती छान झालेले आहे, कलर पण छान आला आहे, टेक्स्चर पण. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया गाजर गाजराची बर्फी. हे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत मी, त्याचे एकदम फ्रेश लाल गाजर घेतलेले आहेत. त्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. पेपरवर काढलं म्हणजे खाली फरशी खराब होत नाही म्हणून पेपरवरती काढलेलं आहे. जर साल काढले नाही तर कचकच लागू शकते, त्यामुळे सर्व साल काढून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहे गाजरांचे मी, पाहू शकता. आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यावर थोडीशी रेती असेल तर ती निघून जाते. आता आपल्याला खिसून घ्यायचे ते, शक्यतो छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे. ताजी गाजर लगेच खिसून निघतात पटपट. सध्या सीझन आहे गाजरांचा, बाजारात खूप छान गाजर भेटतायत, एरवी पण भेटतात पण ते वेगळे असतात. आता आपल्याला हे गाजराचा किस काढून घ्यायचा आहे. एक चमचा साजूक तूप घालायचे आणि त्यामध्ये आपल्याला गाजराचा किस घालून घ्यायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते नक्की मला सांगा. एक वाटी दूध घातलेलं आहे, मी जास्त दूध नाही घालणार आहे.
आता एक वाटी साखर, अर्धा किलो गाजर आहे तर शंभर ग्रॅम साखर घातलेली आहे. मी थोडी दूध मिल्क पावडर वापरणार आहे, त्यामुळे दूध कमीच घातले. वेलची पूड घातलेली आहे. मिल्क पावडर टाकलेली आहे. अंदाजे पंचवीस ग्रॅम असेल मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे झटपट टेक्स्चर व्यवस्थित होते. दुधाला खूप वेळ लागतो. दहा मिनिट लागलेले आहेत. आता व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं परत तूप घालायचं आहे आपल्याला. एका फायबरच्या डब्याला मी तूप लावून घेतलं आहे सर्व बाजूंनी. आपल्याला त्यामध्ये वड्या पाडायच्यात, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चेक करायचे आपल्याला आता, असं पाहायचं, गोळी जर थो घट्ट बनत असेल, थोडंसं अजून बाकी आहे, एक मिनिटभर अजून हलवायचं आहे त्याला. मीडियम फ्लेमवरतीच केलेलं आहे. आता काढून घ्यायचे, झालेलं आहे व्यवस्थित, पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला ते प्लेन करून घ्यायचं आहे आणि सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपल्याला खवा बनवून घ्यायचा आहे आता. तर त्यामध्ये आपल्या कढईमध्ये दूध घातलेलं आहे दोन वाट्या. त्याला ढवळत राहायचं आहे आपल्याला सारखं. तर आपल्याला खवा बनवायचा आहे किंवा मावा म्हणतात. दूध उकळलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला दोन वाट्या मिल्क पावडर घालायची आहे. दूध नुसत्या दुधाचा पण बनवला तरी चालतो, वेळ लागतो जास्त, त्यामुळे मी मिल्क पावडर वापरलेली आहे.
खूप छान होते ही बर्फी, नक्की बनवून पहा. बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. साखर आपल्याला हवी तेवढी घालू शकता, कमी जास्त आपल्या आवडीनुसार. सारखं हलवत राहायचं, चिटकू द्यायचं नाही आहे खाली, नाहीतर कलर चेंज होतो, त्यामुळे सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे दूध आटायला पण पंधरा मिनटं लागले आहेत. आटले आटलेलं आहे आता बऱ्यापैकी, पाहू शकता कढई सोडायला लागले. तर झालेला आहे आपला परफेक्ट खवा तयार घरच्या घरी. नाहीतर आपण बाजारात मिळतो तो सुद्धा खवा आणला तरी चालतो. अशा प्रकारे हा बनलेला आहे. आता आपल्याला गा गाजराचे खाली बनवलेले ते मिश्रण त्यावरती ते सेट झालेलं आहे. आता तोपर्यंत वरती आपल्याला हे माव्याचे लेअर द्यायचं आहे. मस्त दोन लेअर खूप छान दिसते बर्फी ही, नक्की बनवून पहा. प्लेन करून घेतलेले त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालायचेत आपल्याला. आणि आपल्याला आता सेट होण्यासाठी ठेवायचे एक दोन तास. झालेले आहे चांग बऱ्यापैकी सेट. आता आपल्याला कट करून घ्यायची तिला व्यवस्थित. मस्त क कट होती, पाहू शकता, खूप छान.
माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही कल्पना असतील तर सुचवा नक्की. आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता किती मस्त निघलेलं आहे, किती छान लेअर आलेला आहे, मस्त. नक्की बनवून पहा मस्त. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खा, मस्त राहा. व्हिडिओ पाहिला.